या ठिकाणी नेमकं तुम्ही त्या स्टॉलवर काय काय ठेवलेलं आहे, त्याचा शेतकऱ्यांना काय फायदा?
नमस्कार, मी प्रकाश मगर. गेली 22 वर्षे ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्ट भारतामध्ये शेतकऱ्यांना मदत करत आहे आणि या ठिकाणी जमीन वाचवा अभियानाअंतर्गत कंपनी काम करत आहे. आज जवळपास 1 कोटी एकरवर देशामध्ये काम केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जमीन सुपीक कशी करता येईल आणि जमिनी सुपीक बरोबर उत्पादन कसं वाढेल आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव कसा मिळेल आणि समाजाला विषमुक्त अन्न कसं मिळेल यावर हे काम करतात. या ठिकाणी ग्रीन प्लॅनेटकडं सगळी उत्पादनं प्रमाणीकरण झालेले आहेत, ॲपॅडनी प्रमाणित केलेले आहेत, ICARने प्रमाणित केलेले आहेत. त्याचबरोबर लायसन प्राप्त कंपनी आहे. ज्या ठिकाणी आता ऑर्गॅनिकबद्दल सगळीकडे बोललं जातं, परंतु सगळी सोल्युशन एकाच छताखाली ग्रीन प्लॅनेटने उपलब्ध केले आहेत. मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही या, हे समजून घ्या आणि आमच्यासोबत जैविकच्या अभियानामध्ये सामील व्हा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आज आपण जे पाहत आहोत की अनेक आजार वाढलेले आहेत, हे आपल्याकडे लक्ष देते की या ठिकाणी तुम्ही जर बघाल ते ग्रीन प्लॅनेटला एवढे पुरस्कार मिळालेला आहे. आणि याबरोबर तुम्ही जर हे अनुभवलं असेल की ग्रीन प्लॅनेटसोबत एवढी सगळी विद्यापीठाने प्रमाणित केलेली आहेत, शिवाय ॲपडानी प्रमाणित केलेली सगळी रेसिड्यू फ्री उत्पादनं आहेत. गेली 22 वर्ष हे काम करतात. आज मला पण 18 वर्ष झाले या ठिकाणी मी काम करतोय. हजारो शेतकऱ्यांना आम्ही काम करतो आणि लाखो शेतकरी समाधानी आहेत या ठिकाणी. सर, धन्यवाद.